झोपलोय मित्रांनो, मी माझांना झोपलोय. ऊन पडलंय भयानक असं आणि उन्हाच्या रट्टात हे ऊन बघा मी दाखवण्याचं आहे. छान झोप लागेल. ते उन्हाचं काम बंद केलं आहे, तरी पण या धगधगत्या उन्हात पुढं शेड आहे, मी झूम करून दाखवतो. त्या शेडमध्ये साप आलेला आहे आणि मोटरसायकलनं आपल्याला जावावं लागणार थोड्याच वेळात. हे रेस्क्यू करतो मित्रांनो. उन्हाचं सापाच्या कामामुळं काय करता ते. ऊन किती तीव्रता आहे बघा. दोडका भैयाचा वाळत आला या. फार्म हाऊसचं काम चालू आहे आणि थोड्याच वेळात पाणी पिऊन तो साप मी रेस्क्यू करतोय. पहा तुम्ही, भयानक गरमी आहे, काय बघू वाटत नाही मित्रांनो. डोंगर दाखवलेला आहे मी. जेवढं झोपलो तो बंगल्यात येऊन. आणि हे माझ्या इकडून शाळा आहे. कसं झालंय, लय गरमी झाल्यामुळं साप कुठं पण घुसाल्यात. धामण आहे का नाग आहे, ओळखला?
काय एवढं धामण बसणार.
धामण असणार आहे. आणि इथं शाळा आहे मित्रांनो, दाखवलंय. बंगला, इथं बंगल्यातच झोपलो तो. व्हिडिओद्वारे दाखवलंय मित्रांनो. खरोखर डोंगर माथ्यावर हे तयार करणं फार कष्टातून शेती तयार केलेली आहे. तुम्हाला मी व्हिडिओद्वारे दाखवलं आहे. जवळचाच कॉल आहे. अवघ्या माझं घर हे आहे मित्रांनो. आणि या डोंगरातून या घरामध्ये आपण पुरसे जादा आहेत, भारतातले सर्वाधिक विषारी साप. आणि स्कूल आता बंद झालेलं आहे, सुट्टी लागलेलं आहे उन्हाळ्यानं. ते खडी क्रेशर माझ्या जवळ आहे आणि तो पाटलाचा फार्म हाऊस. आणि
मी म्हणजे कोण नाही, मी बघितलं बाहेर तर काय गाडी दिसेना. तिथं सकाळी गॅस पशी होतं आणि मग गेला, मग बसलो, पुन्हा आता काढून बघतोय तेव्हा ती बॅटरी देऊ का?
नाग आहे बहुतेक, इकडून बघू.
हे बाई धरा, बॅटरी देऊ काय धरा?
लाईट लावून आहे, बॅटरी नाही.
मला भ्या वाटते बाहेर.
नागच आहे तो, ओळखता आला पाहिजे. तसा येऊन चावत नाही लागताय. तुम्हाला वाटतंय ना की सापाच्या बाबतीत, पण कोणताही साप येऊन चावत नाही.
हो का, सकाळी मी तर गॅस पशी स्वयंपाक करत.
आणि किती गरमी आहे बघा, हा गरमीत आला या.
हा, हा.
नाही नाही, हा इथं साप आहे, इथं आहे की साप.
आहे की, असायला काय झालं?
साप काय हो, सगळीकडे आहेत साप जगूदादा, सगळीकडे आहेत.
काय आहे भाऊ नेमकं ते?
नाग आहे, नाग. नाग आहे.
बघून करतोय, त्याच्या आई अडचण झाल्या मुलकाची.
योग्य वेळी तुम्ही
त्याला काय कुठलं पण येणार.
कुठलं पण या, त्याला काय, त्या दाराच्या ह्याच्यात पण या.
न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण मित्रांनो नाग साप आहे. आणि उन्हाच्या रक्कात मी पण झोपलेलो होतो.
नागच आहे, विषारी. आणि तुम्ही सकाळी बघितल्यावर का फोन केला नाही?
सांगते सकाळी, मी सकाळी नव्ह.
सकाळी ना हो मागा मागा.
मी खाली गेलतो, तासभर झालं.
होय, खाली.
नागच आहे तो. इथं बरेच दिवस झालं फिरतोय.
ह्यो.
हा हा, गावला नव्हता.
बर
दोन होते, एक शाळेपाशी गावला शाळेत आहेत.
बर.
इथं धामण 2-3 आहेत, त्या खाली मारले धामण.
ब्राह्मण आहे.
ते मांगाचं तिथं खत काढायला ते ना, त्या गड्यांनी खतात मारल्या, त्यामुळं धामण पाहिजे.
हां हां. बर.
या प्रेमदास हे पकडूया आता.
मला भ्याव नाही बाबा.
तू की अरे ये तू, ये तू.
हां,
काय हाय अगोदर नाग आहे म्हणजे
आता आहे इकडं आलाय.
गेलं का तिकडे?
तिथनं होता कोणतं बाई, मी खाली आली रानात गवत घेऊन आणि गॅस कशी होय, गॅस कसं तसंच गेला. आणि
पसारा पण तुम्हाला सांगितलं लई ठेवू नका का.
थांबा, जाऊ नका, ते बाहेर तिथनं हल्लं या.
नाही, बाहेर तर काढतो तिथलं.
काढते रे हो, थोडी काढते, आणला बाहेर त्यांना.
तुला सांगतो हे बाई, गो बाई, केवढं मोठं आहे गो बाई, तो ते कसं करायला लागले.
थोडी काढते थोडी काढते गेला नाव
मग
नागच आहे, नागच.
जाईल.
ठिसरा आहे बघा. ए ए, सोडते कुठे खळ्या?
हो, सोडत नाही, देऊ नका त्याला, सोडलं म्हणजे आता तिथं वर तिडा मारायला तर गरमीमुळं हा साप आला.
हा भ्या वाटते लय बाई, कसलं भ्या वाटायला लागली.
या प्रेमदास जरा पाणी आण थोडं.
पाण्यात पाणी
तू पाणी पाणी जाऊन जरा त्या बाहेर त्यातलं त्या पाड्याला.
झाडाखाली जाईल का घरात उकाडा कमी आहे.
आणि त्या गॅस कसं होतं, गॅस कसं पण आता पुढे गेले बारा पडलं.
नाग आहे.
भेलाच प्रेमदास तू
मग काय भिलो काय शाने पडलास की.
दाखव दाखव ते मित्राला दाखव.
धरलाय त्याने, हेड त्याचा मोबाईल आहे. ए चावल.
पाणी टाकलं काय होते? थांब.
त्याला घालाय कशात तर बाटली काय भरणी बिरणी कशात घालताय?
लता ती भरणी आण.
नागच आहे हो.
नागच जाईन.
प्रेमदास जवळ तानाच लायक नाही जगू दादा, बघा जवळ ये रे.
होय
तानाच तानाच
पाणी प्यायला जवळ आण
पाण्यासाठी. हां,
खाली आहे की तर.
धरले की तो सोडशील बाकदीशी.
अरे धरलाय मी साप. हो येड आहे, पाणी प्यायले हो तानाजले.
पाणी प्यायला लागले भया, पाणी प्यायला लागले.
तानाच.
त्यांचं पण जीव असते, पण माणसं भीती बघून.
आपल्याला पाणी मिळेल या माळावर सापांना कुठं मिळणार? मानवी वस्तीजवळ बेडूक उंदीर असले की येत्यात वस्ती आहे म्हणून. मी इथं जवळच होतो जोग दादा, झोपलो होतो आमच्या तिथं कौलं लावत, लगेच आलो इथं.
हा तेच लगेच म्हटलं मी खाली समजून चाललो होतो रे.
नाही,
खाली चाललं होतं त्याने फोन
तुझा मोबाईल मधला नंबर माझा उडलाय. काय भानगड झाल्या कोणाचा
नंबर नाही तुमचा त्यात.
नंबर नव्हता का?
हा मग म्हटलं खाली जाऊन येतो, म्हटलं जाऊन नंबर घेऊन. ती मगाशी असंच करत होतो बघा गॅस पशी.
फन काढतंय हे चावलं तर विषारी साप आहे ना.
मग तुम्ही बघितलं म्हणून बरं.
बघत मग सांगते की मी सचिन आलता की गडबड
आता जेवलो आणि बघ म्हटलं वैसे तो फडी काढतो.
काही तर तुम्ही हे करायला गेला असता ना लत्ताय,
काय
हा
यानं तुम्हाला बाईट केला असता,
केला असता.
मी तर त्या स्वयंपाक करायला ते गॅस पशी आणि त्यातनं गेलो माग माग गेला.
केला असता. लाटण्यानं चपात्या लाटतोय का नाही जगू दादा, त्यावेळी आपला हात हलतोय बघा बायकांचा माग,
हा हा
होय
त्यावेळी बाईट व्हायला चान्सेस असते.
चान्सेस असते बरोबर बरोबर.
हा, मग इथं हलणाऱ्या गोष्टीला साप चावतोय, हलणाऱ्या गोष्टीला भीती वाटल्या,
हा
असं असते.
अन्यथा नाही लागताय चावत, तसा जाणीवपूर्वक नाही चावणार.
आता मला वाघोलीचा कॉल आलता, पाण्यात हे पडलेला होता, शेत म्हणजे प्यायच्या पाण्यात टाकीत नाग पडला या.
हा हा
आता ऊन खाली होऊन देत जातो म्हटलं.
अच्छा हा
हे मित्रांनो, याच्यात न्यूरोटॉक्सिक विष आहे, विषारी नाग नावाने ओळखणारा हा साप आहे. असा साप जरी माणसाला चावला तर याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येत आहे. त्याच्यावर एक सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये अँटी स्नेक व्हिनम औषध मिळते. जगन्नाथ पाटील म्हणून माझ्या शेडच्या जवळच आहेत, अंदाज एक 200 मीटर एवढ्या अंतरावर हा कॉल रेस्क्यू केलेला आहे.
200 मीटर.
माझा मळा इथंच आहे. आणि असे साप गरमी वाढल्यानंतर जिथं गारवा असेल किंवा जिथं भक्ष्य खायला मिळेल अशा ठिकाणी येतात. उन्हाळा वाढलेला आहे, कोणीही सापांना मारू नका. जवळच्या सर्पमित्राला किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवून या सापांना वाचवा, साप वाचवा. जो भैयाने घेवडा केलेला आहे किती सुंदर आला आहे बघा. त्याचं एकमेव प्रमुख कारण मी तुम्हाला दाखवतो. या डांबापासून आता जिथं आपण साप पकडला या जागेला तिथंपर्यंत ही सगळी जमीन घेतल्या आणि याच्यात काळी माती आहे भरपूर, भरपूर म्हणजे भरपूर. ती माती आणून घातल्यामुळं क्वालिटी आले. शाळेचं काम चालू आहे मित्रांनो. अजूनही चांगल्या रीतीने 500 मुलं आहेत. आनंदसागर हॉलोम स्पीड स्कूल या नावाने ही सुरू आहे शाळा. भाडं आपल्याला चांगलं येतं आहे त्याचं. हे 2 एकर भाड्याने दिलं आहे. हे 2-3 एकर माती भरून हे सापाचं कार्य करत करत हे सुंदररित्या डेव्हलप केलेलं आहे. आणि या बाजूनं कधी तुम्हाला दाखवण्याचा योग आला नव्हता मला. निव्वळ डोंगरावर फोडून शेती केल्या आणि अशा शेतीवाडीत हे साप येतात. आणि थोड्याच वेळात आपण त्याला 24 तासाच्या आत हा साप रिलीज करायचा आहे मित्रांनो. याला सुंदररित्या बंगला तयार झालेला आहे, फार्म हाऊसचं काम चालू आहे. आणि या बाजूनं तुम्हाला मी दाखवलं, हे 2 एकर क्षेत्र भाड्याने दिलेलं आहे. आणि हे बाकीचं डेव्हलप केलं तर याला डेव्हलप करायला 2-3 वर्ष लागली. शेत तलाव ते ही शेती सुंदर केलं, नंतर बंगला बांधला. कोण आलं गेलं, माई केव्हाही कॉल आली तर तो तिच्यासाठी बंगला बांधलेला आहे. मी येऊन राहील, कॉल करेन. तिचा फॅमिली थोडा प्रॉब्लेम असल्यामुळं इथं सापाचं काम आहे. आणि हा फार्म हाऊस 100 फूट लांबडा धरलेला आहे, झाडं लावलेत आणि पिल्ले आता हळूहळू अर्ध गेट रंगवलं आहे, अर्ध नाही. आणि सुखी संसार करत करत येणाऱ्या 4 दिवसात हे पत्र झाकून घ्यायचं आहे. पावसाचं वातावरण आहे म्हणून थांबवलं आहे. आणि भरपूर असं मोठं माळाला डेव्हलप केलेलं आहे मित्रांनो. कष्ट करत करत हा संसार करायला लागतो. आणि वन्यजीवांच्या बाबतीत जे न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण जे साप आहेत, विषारी नाग, त्यांना थंड ठिकाणी उन्हाळ्याच्या ठिकाणी जागा मिळणं फार अवघड आहे. आणि तो रेस्क्यू केलेला आहे. महादांना झोपून उठला, झोपला तर उठला काय लगेच. जगुदादाच्यातच नाग होता हो. माणसाला बघा पाणी कसलं लागतंय प्यायला, मग सापांचं किती हाल होणार. त्या जगुदादाच्या घरात होता, जाऊन रेस्क्यू केला.
आणि मित्रांनो, वर फॅन आहे, अगदी सुंदर सुंदर फॅन खाली हा सुंदर वन्यजीव राहील गार असा, त्याला सुरक्षित 24 तासात सोडला जाईल मित्रांनो. आणि व्हिडिओ मोठा होईल, मी इथंच थांबवतो. घर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सुंदररित्या मळ्यात आलं तरी पण समाधान आहे गावातल्यापेक्षा. आणि झोपत उठून जाऊन कष्ट करून हा साप वाचवला. व्हिडिओ आवडला तर खरोखर मित्रांनो लाईक करा आणि शेअर करा.